वातावरण एकदम असं शांत आहे. साधा पक्षी जरी आवाज केला तरी ऐकू येते. वरती बघू शकता, हे ट्रॅकिंगसाठी लोकांसाठी रस्ता केलेला आहे, लोक इथनं जातात. रोड थोडासा कच्चा आहे, पण गाडी येते, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. पण शांतता भरपूर आहे इथे. फर्स्ट टाईम कोणी येईल त्याला पहिल्यांदा आल्यानंतर जरा थोडं भीती वाटल्यासारखं होईल, पण आम्ही ह्याच्या आधी येऊन गेलो होतो बऱ्याच वेळेला. पावसाळ्याच्या वेळेला कमीच येतो, उन्हाळ्यामध्ये जास्त येतो फिरायला. मगाशी आपण तलावाच्या तिकडं खालनं बघत होतो तिकडे. तर वरती आपण इथे येऊन पोचतो आता. वरचा व्ह्यू बघा कसा भारी दिसतोय. इथं वरती आल्यानंतर रोड चांगला आहे. इथे एक मूर्ती आहे. अरे बापरे, मित्रांनो, व्ह्यू बघू शकता वरती टॉपला आल्यानंतर कसा आहे. एकदम मस्त असं वातावरण झालेलं आहे. खाली रोडवरून दिसत पण नाही की वरती एवढं भारी झालेलं आहे. जसं की वाटतंय आपल्याला पन्हाळा वगैरे कुठं तर आपण आलेलो असं वाटतं.
कसलं दिसायला रे? हत्तीगिरीचा तलाव दिसायला इथं. मोबाईलच्या कॅमेरामध्ये दिसलं. चल चल.
नदी दिसायला पूर्ण.
होय, बघतोय. इथनं पाईपलाईन गेले का काय रे? वरती आलो इथं आलमप्रभूच्या इथं. जरा असं पुढं आलो रोडवरून, तर वरनं व्ह्यू बघा कसा दिसतोय जबरदस्त. व्ह्यू बघा माझ्या मागं कसं दिसतंय. मगाशी धुकं होतं म्हणून दिसत नव्हतं सगळं, आता कसं एकदम क्लिअर दिसत.